हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
भीक नको पण कुत्रावर ही मराठीतली म्हण. मात्र अशीच गत आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची झाली आहे. कारण पुन्हा एकदा कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी केलेलं असंवेदनशील वक्तव्य. आधी अवकाळी आणि त्यानंतर मान्सूननं पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. त्याचे पंचनामे करून शेतकऱ्यांच्या जखमेवर फुंकर मारणं तर सोडाच, पण मंत्री महोदयांनी थेट शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय.
ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललाय बा असं
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
हार्वेस्टिंग झालेला मालही अवकाळी पावसानं पाण्याखाली गेलाय. सरकारी आकडेवारीनुसार राज्यात 35,000 हेक्टरपेक्षा जास्त पिकं बाधित झाली आहेत. त्यामुळे उद्ध्वस्त होण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसायचे सोडून असंवेदनशील वक्तव्य केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
कृषी मंत्र्यांनी माफी मागत आपले ते विधान शेतकऱ्यांच्या बद्दलचं मागे घ्यावं अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
तर विरोधकांनीही कृषी मंत्र्यांच्या या वक्तव्यावर तिखट प्रतिक्रिया दिली आहे. तर वादानंतर कोकाटेंनी नेहमीसारखा सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय.
माणिकराव कोकाटे यांच्या जिभेला हाड आहे नाही आहे मला माहिती नाही आहे. जर त्यांनी शेतात येऊन बघितलं तर त्यांना नुकसान दिसलं असतं, परंतु नेहमीच शेतकऱ्यांच्या विरोधात बोलणं आणि नेमके ते कृषी मंत्री आहे. ढेकळाचा पंचनामा करायचा की मला वाटतं या ढेकळाचा व्हॅल्यू ज्यावेळेस हा ढेकूळ डोक्यात पडेल त्यावेळेस माणिकराव कोकाटे यांना कळेल.
तुम्ही त्या ज्या शेतकऱ्यांकडे माल आहे त्याला जीवाला लागण्याचं काही कारण नाही आहे.
सर कॅमेरा.
ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्येच माल नाही आहे त्याचे पंचनामे कसे करायचे? तुम्हीच सांगा मला, पंचनामे कसे करायचे?
हो, पण नाही करतायत, पण मग आता ढेकळाचे करू का?
अरे पण म्हणजे जे खरं आहे ते बोललो, ते काय चुकीचं बोललो?
आपण तो शब्द चुकला इतकंच म्हणतोय मी. तुम्ही बोललात ते सत्य आहे.
ठीक आहे, चुकला. तुम्ही त्याचा अर्थ वेगळा काढला.
अर्थ वेगळा काढत
मी तसं काही वेगळं बोललेलो नाही. जे सत्य आहे तेच बोललोय की जिथे इथं नुकसान झालंय शेतकऱ्यांचं त्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्याची शासनाने या ठिकाणी मोहीम घेतलेली आहे.
कृषी मंत्र्यांकडे लाखो शेतकऱ्यांचं पालकत्व असतं. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी मंत्रिमंडळात भांडायचं असतं. मात्र कृषी मंत्रीच शेतकऱ्यांच्या दयनीय अवस्थेची खिल्ली उडवताना दिसतायत. आतापर्यंत कोकाटेंनी काय वादग्रस्त वक्तव्य केली आहेत ते पाहूया.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या आहेत ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल.
भरायचं. मग सोसायटीत कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही.
बूम खाली गेला किरण.
त्यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही तुम्हाला.
किरण, हात ये थोडा खाली.
कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाच तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाही आहे. खरं का?
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
याच वादग्रस्त वक्तव्यांमुळे मुख्यमंत्र्यांनी कोकाटेंना यापूर्वी समज दिली होती, मात्र त्यानंतरही कृषी मंत्र्यांची वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरूच आहे. त्यामुळे अशा असंवेदनशील वक्तव्यांबद्दल आता उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या पक्षाच्या कोकाटेंवर काय कारवाई करणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.